नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या आणि सध्या अनेकांना धोकादायक ठरणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, बनावट आयकर परतावा म्हणजे इनकम टॅक्स रिफंड घोटाळा.
हो, सध्या टॅक्स सीझन सुरू आहे ना, आणि याच काळात हे सायबर गुन्हेगार खूप सक्रिय होतात.
अगदी. सरकारने सुद्धा आता लोकांना सावध केलंय. काही बनावट ईमेल्स फिरतायत म्हणे.
बरोबर, आयकर विभागाकडून आल्यासारखे दिसतात ते ईमेल्स आणि त्यात परत म्हणजे मोठ्या रकमेच्या परताव्याचा आमिष असतं, समजा ₹60,000 वगैरे.
हो, ₹60,000 म्हणजे रक्कम आकर्षक आहे. तर आज आपण हेच बघणार आहोत की हा घोटाळा नेमका कसा चालतो आणि महत्वाचं म्हणजे यापासून वाचायचं कसं. काय आहे हे सगळं?
नक्कीच. हा एक असा प्रकार आहे ना जिथे लोकांच्या अपेक्षांचा, म्हणजे पैशांच्या गरजेचा गैरफायदा घेतला जातो. लोक रिफंडची वाट बघत असतात आणि हे त्याचाच फायदा घेतात.
या ईमेल्समध्ये नेमकं काय असतं ज्यामुळे लोक पटकन विश्वास ठेवतात? म्हणजे विषय असतो का काहीतरी खास?
हो, साधारणपणे विषय असतो income tax refund for assessment year 24-25. अगदी अधिकृत वाटेल असा. आणि आत लिहिलेलं असतं की तुम्हाला समजा ₹60,000चा परतावा मिळणार आहे. पण गंमत पुढे आहे. ते एक बनावट नियम सांगतात.
बनावट नियम? कसा?
म्हणजे ते म्हणतात की RBI आणि PMLA नियमांनुसार, आता हे खरं नाही अजिबात, पण ते असं सांगतात की या नियमांमुळे 25,000 रुपयावरील परताव्यासाठी मॅन्युअल व्हेरिफिकेशन लागतं.
Manual verification.
म्हणजे काय नेमकं?
हेच तर, हा शब्द मुद्दाम वापरतात लोकांना घाबरवण्यासाठी.
हा नियम पूर्णपणे खोटा आहे. हे फक्त लोकांना फसवण्यासाठी रचलेलं आहे. मोठी रक्कम, सरकारी नियम आणि तातडीची गरज असं सगळं एकत्र आलं की लोक विचार न करता कृती करतात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा दबाव टाकला जातो. मग पुढे काय करायला सांगतात ते? लिंक वगैरे देतात का?
अगदी. त्या ईमेलमध्ये लिंक्स दिलेले असतात किंवा कधीकधी अटॅचमेंट पण असते. सांगतात की यावर क्लिक करा किंवा अटॅचमेंट उघडा.
आणि त्या लिंक्स त्या कशा दिसतात?
ते लिंक्स बनावट आयकर वेबसाईट्सवर घेऊन जातात आणि त्या वेबसाईट्स इतक्या हुबेहूब बनवलेल्या असतात की खऱ्या वाटतात, पण तिथेच धोका आहे.
काय धोका असतो?
क्लिक केलं की तुमच्या डिव्हाइसमध्ये, म्हणजे मोबाईल किंवा कम्प्युटरमध्ये मालवेअर येऊ शकतं, एक प्रकारचं धोकादायक सॉफ्टवेअर, किंवा मग तुमची अत्यंत महत्त्वाची माहिती, जसं की passwords, bank details, Aadhaar number, हे सगळं चोरलं जाऊ शकतं.
अरे बापरे, म्हणजे हा सरळ सरळ फिशिंगचा प्रकार झाला.
अगदी फिशिंगच आहे हे. परतावा पडताळणीच्या नावाखाली माहिती चोरण्याचा किंवा स्पायवेअर टाकण्याचा प्रयत्न असतो हा.
हे खरंच गंभीर आहे, कारण सरकारी वेबसाईट वाटल्यामुळे विश्वास बसतो पटकन.
यावर सरकारने काय भूमिका घेतली आहे? काही स्पष्ट केलंय का?
हो, सरकारने म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBच्या फॅक्ट चेक युनिटने लगेच स्पष्ट केलंय की हे ईमेल्स पूर्णपणे बनावट आहेत, खोटे आहेत.
आणि त्यांनी काय सांगितलं लोकांना? हां.
त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की आयकर विभाग कधीही म्हणजे कधीच ईमेलवर वैयक्तिक माहिती मागत नाही. तुमचा पिन नंबर, पासवर्ड, बँक खाते क्रमांक असं काहीही ईमेलवर विचारलं जात नाही.
हे खूप महत्वाचं आहे. मग लोकांनी असे फसवे ईमेल ओळखण्यासाठी काय काय लक्षात ठेवायला हवं? काही धोक्याचे संकेत आहेत का?
नक्कीच आहेत. काही गोष्टी लगेच संशय निर्माण करायला पाहिजेत. एक तर ईमेलची भाषा बघा. जरी खूप औपचारिक वाटली तरी ती फसवी असू शकते.
उदाहरणार्थ?
जसं की "Dear taxpayer, this is an official notification" किंवा "अमाऊंट एलिजिबल ₹60,000" किंवा "रिक्वायर रिसिपियंट कन्फर्मेशन" अशी वाक्यरचना संशयास्पद असते. एकदम मोठ्या परताव्याच्या आमिष, लगेच व्हेरिफिकेशन करा नाहीतर पैसे मिळणार नाहीत अशी घाई आणि वैयक्तिक माहितीची मागणी हे सगळे धोक्याचे इशारे आहेत.
बरोबर. खरी सरकारी खाती अशी घाई करत नाहीत किंवा थेट माहिती मागत नाहीत.
अगदी.
ठीक आहे. तर मग समजा असा संशयास्पद ईमेल आलाच कोणाला, तर काय करायचं? पहिली पायरी काय?
सर्वात महत्त्वाचं, अजिबात प्रतिसाद देऊ नका. इग्नोर करा. कोणतीही लिंक किंवा अटॅचमेंट उघडू नका. कितीही मोह झाला तरी.
आणि आपले डिव्हाइसच्या सुरक्षितेसाठी?
हो, तेही महत्वाचं आहे. आपला अँटीव्हायरस आणि फायरवॉल, म्हणजे जे आपल्या कम्प्युटरला किंवा मोबाईलला बाहेरच्या धोक्यांपासून वाचवतात, ते नेहमी अपडेटेड ठेवा. लेटेस्ट व्हर्जन वापरा.
आणि याबद्दल तक्रार कुठे करता येईल? कारण नुसतं दुर्लक्ष करून चालणार नाही ना?
अगदी बरोबर बोललात. तक्रार करणं खूप गरजेचं आहे. इतरांनाही वाचवता येतं त्यामुळे. जर ईमेल आयकर विभागाच्या नावाखाली आला असेल तर तो ईमेल webmanager@incometax.gov.in या आयडीवर फॉरवर्ड करा.
ओके, webmanager@incometax.gov.in. आणि जर तो इतर कोणत्या तरी नावाने आला असेल तर?
तर तो एक सामान्य सायबर फिशिंगचा प्रयत्न असू शकतो. अशा वेळी incident@cert-in.org.in या पत्त्यावर कळवा. CERT in ही भारताची सायबर सुरक्षेसाठीची मुख्य संस्था आहे.
आणि तक्रार करताना काही विशेष माहिती द्यायची का?
हो.
शक्य असेल तर ईमेलचं संपूर्ण हेडर, म्हणजे तो ईमेल नक्की कुठून आला याची तांत्रिक माहिती, ती पण सोबत पाठवावी. त्याने अधिकाऱ्यांना त्याचा मूळ स्रोत शोधायला मदत होते.
बरोबर.
तर एकंदरीत या चर्चेतून काय स्पष्ट होतंय? सध्याच्या डिजिटल जगात विशेषतः सरकारी सेवा वापरताना फिशिंग हा एक मोठा धोका बनला आहे.
बरोबर. आणि तो सतत वाढतच जाणार आहे.
आयकर विभाग जरी जनजागृती करत असला तरी शेवटी प्रत्येकाने स्वतःच सावध राहणं हीच खरी बचावाची पहिली पायरी आहे. थोडीशी जागरूकता आपल्याला मोठ्या आर्थिक फसवणुकीपासून वाचवू शकते.
अगदी. आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न पण उभा राहतो, नाही का?
म्हणजे जशा डिजिटल सेवा वाढत आहेत, तसे हे फसवणूक करणारे लोक भविष्यात अजून काय नवीन पद्धती वापरतील?
खरे.
आणि आपण फक्त अशा विशिष्ट धोक्यांवर प्रतिक्रिया देण्याऐवजी लोकांनी सुरक्षित राहण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी कायमच्या लावून घ्याव्यात, ज्या त्यांना भविष्यातल्या अशा माहीत नसलेल्या धोक्यांपासून पण वाचवतील, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.